जानवं न घातल्यामुळे भाजपचे माजी खासदार रामदास तडस यांना देवळी तालुक्यातील राम मंदिरात प्रवेश हा नाकारण्यात आलेला आहे आणि यामुळे देवळी तालुक्यातील संपूर्ण वातावरण हे तापलेलं आहे. ही घटना घडली आहे wardha जिल्ह्यातील देवळी तालुक्यात. गर्भगृहात प्रवेशासाठी जानवं लावणे बंधनकारक असल्याचं कारण देत माजी खासदारांनाही थांबवण्यात आलं. या प्रकारामुळे स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. अनेकांचा सवाल आहे की हिंदुत्व जर सर्वसमावेशक असेल तर गर्भगृह प्रवेश फक्त एका जातीपुरता मर्यादित का? या घटनेने धर्म, परंपरा आणि जाती व्यवस्थेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण केलं आहे. काय खरंच देवाच्या दारात जातीचं बंधन असावं की आता वेळ आली आहे विचार बदलण्याची?
या ठिकाणी अनेक वाद आहेत. हे जे पुजारी आणि ट्रस्टी, तोच पुजारी होता, तोच ट्रस्टी होता, पुण्याला राहत होता, तो त्या ठिकाणी आज वर्षातून एकदा आला. पुजाऱ्यांनी आणि त्या ट्रस्टीने इथे यावं आणि आपली हेकेखोरपणा दाखवायचं हे काही संयुक्तिक नव्हतं. वाद निर्माण होऊ नये म्हणून मी तो शांत केला. आम्ही पुजाऱ्याला समज दिली, आमदारांनी सुद्धा पुजाऱ्याला समज दिली आणि आमदारांनी हेही सांगितलं तर तुमच्या या सर्व देवस्थानचं मी ऑडिट लावतो, कारण तुम्ही एवढा मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी केला आहे, याचा ऑडिट मी लावतो. हे आमदारांना सुद्धा त्या.